नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण बेसिक इंग्लिश ग्रामर मधला जो कन्सेप्ट आहे Noun. बघा, Noun म्हणजे काही एक शब्दाची जात आहे, म्हणजेच त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात बघा, पार्ट्स ऑफ स्पीचेस म्हणजे काय, शब्दांच्या जाती. आता पार्ट्स ऑफ स्पीचेसचा वापर काय असतं की तुम्हाला एक अर्थपूर्ण वाक्य बनवायचं असतं. कशाचं? तुमचं इंग्रजीचं. पण त्याच्यामध्ये तुम्हाला जे शब्द वापरले जाणार आहेत त्यांना काय म्हणलं जातं, पार्ट्स ऑफ स्पीचेस. म्हणजेच की बघा, त्याच्यामध्ये त्या वाक्यरचनांमध्ये वर्ब आलं, Noun आलं, नंतर अजून ऍडजेक्टिव्ह आलं, ऍडवर्ब आलं, ह्या सगळ्या शब्दांनी काय बनते तुमची अर्थपूर्ण वाक्यरचना. मग असे पार्ट्स ऑफ स्पीचेस किती आहेत? 8 आहे. ओके, त्यातला आपण एक काय पाहतोय, Noun. Noun म्हणजे काय, नाम, हे लक्षात ठेवा. ओके, आता Noun किती प्रकार आहेत? 5. कोणते कोणते? बघा, पहिलं जे आहे तुमचं काय, प्रॉपर Noun. नंतर आहे तुमचं काय, कलेक्टिव्ह Noun. नंतर आहे कॉमन Noun. Okay, नंतर आहे तुमचं ॲबस्ट्रॅक्ट Noun, ॲबस्ट्रॅक्ट Noun. नंतर आहे मटेरियल Noun. बघा, 1 2 3 4 5. तुमचे हे Noun, कुठलंही तुमचं नाम, बघा नाम हा शब्द तुमचा हिंदीचा आहे, मराठीतला नाहीये, पण हे कुठलंही नाम ह्या 5 पैकी कुठंतरी असणार, कारण की मागील सेशनमध्ये आपण प्रॉपर Nounचा अभ्यास केलाय, त्याचे नियम सांगितले. आज आपल्याला काय करायचंय, कलेक्टिव्ह Noun आणि कॉमन Noun मधला आपल्याला फरक बघायचा आहे. बघा, कॉमन Noun म्हणजे काय, त्याचं उदाहरण देतो बॉय, आणि तुम्हाला कलेक्टिव्ह Nounचं पण एक उदाहरण देतोय, काय, क्लास. आता बॉय म्हणजे काय, मुलं, बरोबर. ह्याचं अनेक वचन केलं तर काय होईल, ग्रुप असेल तर काय, मुलं. आता क्लासचं केलं तर काय होईल, क्लासेस. बघा, लक्षात ठेवा, क्लासमध्ये पण काय असतात, मुलंच असतात, पण फरक आहे. आता ह्याच्यामध्ये काय आहे, ह्या मुलांमध्ये काय वेगवेगळी मुलं आहेत, काय वेगवेगळी, कुठलाही असेल, लहान असेल, मोठा असेल, म्हणजे वयानुसार, जसे की 2 वर्षाचा असेल, 10 वर्षाचा असेल, 15, असं काही फिक्स नाहीये. पण आता ह्या क्लासमध्ये काय आहे, एकाच प्रकारची मुलं. बघा, 6 स्टँडर्ड म्हणलं तर काय होईल, त्यांचं वय साधारण 13, 12, 13 वय असेल, साधारण 12 पकडा, 12च वयाची त्याच्यामध्ये मुलं असणार, म्हणजे समान एका जातीची किंवा समान एका वर्गाची मुलं असणार, बरोबर. तेव्हाच त्याला आपण काय म्हणणार, पण ते कसे आहेत, ग्रुपमध्ये आहेत, म्हणून त्यांना काय म्हणणार आपण, क्लास. ओके, आता टीम, टीम मध्ये म्हणलं तर बघा, तुमचे एकाच वयाचे किंवा एकाच लेवलचे किंवा एकाच पोस्टची तुमची लोक असणार, बरोबर. त्यांची एक काय झालेली टीम.
टीम काय आहे? तुमचं एक कलेक्टिव्ह Noun आहे. बघा, लक्षात ठेवा, कलेक्टिव्ह आणि कॉमन Noun मधला फरक तुम्हाला सांगितलाय. बघा, आता तुम्हाला याचं प्रॉपर मी तुम्हाला एक्सप्लेनेशन करतो. हे तुमच्या लक्षात आलं असेल तर लिहून घ्या. बघा, पहिलं जे आहे तुमचं काय? Common noun. Common नाऊनचं पहा, ह्याच्यातलं कॉमन नाऊनलाच मराठीत काय म्हणलं जातं? सामान्य नाम. बघा, एकाच प्रकारच्या सर्व व्यक्तींना, बघा, एकाच प्रकारच्या सर्व व्यक्तींना, प्राण्यांना किंवा ठिकाणांना किंवा पदार्थ, त्यांना काही एक सामान्यपणे नाव दिलेलं असतं. काय? जसे की बघा, मुलं, त्याला काय म्हणणार आपण? बॉय. मुली, त्याला एक आपण एक कॉमन Noun दिलेलं आहे, गर्ल. ओके, नंतर पहा काय? बुक. आता याच्यामध्ये वेगवेगळे प्रकारची पुस्तकं आहेत. टेबल, काय? टेबल. टेबल तुमचे अनेक प्रकारचे टेबल आहेत, बरोबर. त्याच्यामध्ये चारपाई असतील किंवा ट्रायपॉड असेल, हे की नाही? तो पण एक प्रकारचा टेबलच आहे ना, मग कुठलाही असेल, राईट. बघा, बुक, गर्ल, बॉय हे काय तुमची कॉमन Noun आहे, म्हणजे काय? सामान्य नाव, म्हणजे जे की सर्वांना प्रचलित आहे. बघा, लक्षात ठेवा, जे सगळ्यांना माहिती आहे ते तुमचं कॉमन Noun. Okay, बघा आता ह्याच्यामध्ये काय, ज्यावेळेस तुम्ही हे बॉय तुम्ही वापरणार त्याच्या पूर्वी तुम्हाला अ, अँड आणि द ही उपपद तुम्हाला कंपल्सरी घेणं गरजेचे आहे, जेव्हा कधी एकवचनी रूपात असतील त्यावेळेस. म्हणजे अ बॉय अनेक वचनी रूपामध्ये घ्यायचं नाही. आलं लक्षात? अ बॉय, अ गर्ल, ह्या अ चा म्हणजे काय? एक. नंतर काय? The table. आपण अ टेबल पण म्हणू शकतो, पण the table तुम्हाला फरक सांगितलाय. अ पेन, ज्यावेळेस तुम्ही याचं अनेक वचन करणार त्यावेळेस तुम्हाला हे वापरायचं नाही. पण ज्यावेळेस हे कॉमन Noun एकवचनीच असतील, एकवचनी असतील, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचे? आर्टिकल्स, म्हणजे अ अँड the पैकी कुठलंही तिथं जे सुटेबल असेल ते तुम्हाला तिथं वापरायचे. बघा, हे लक्षात आलं तुमच्या. त्याच्यानंतर पाहूयात आपण कलेक्टिव्ह Noun. बघा, खूप सोपा कन्सेप्ट आहे, तुम्हाला एक्सप्लेन केलं. नाऊनचा आता तिसरा प्रकार पाहू, कलेक्टिव्ह Noun. कलेक्टिव्ह Noun म्हणजे काय? त्याला दोन प्रकारे मराठीमध्ये संबोधित केलं जातं. एक आहे पहिलं तुमचं समुच्चयवाचक नाम आणि दुसरं आहे समुदाय वाचक.
ना. म्हणजे ह्यांचा अर्थ काय की कलेक्टिव्ह म्हणजे काय? ग्रुपमध्ये असलेलं, क्राऊडमध्ये असलेलं. म्हणजे एक क्राऊड आहे, त्याला एक नाव दिलेलं आहे. जसं की बघा, तुम्हाला आता मी एक्झाम्पल दिलं होतं क्लास. क्लास म्हणजे काय? वर्ग. वर्गामध्ये काय, कोणाचा क्राऊड आहे? मुलांचा क्राऊड आहे, बरोबर. त्याच्यानंतर बघा टीम. आता बघा, त्या टीम मध्ये एकापेक्षा जास्त लोक असतील, राईट, त्याच प्रकारचे, त्याच्यामुळे त्यांना काय म्हणलंय? टीम. आता फॅमिलीमध्ये आई, वडील, भाऊ, बहीण हे तुमची एक मिळून काय झाली? एक फॅमिली. बघा, ह्याच्यामध्ये एक ग्रुप आहे, बरोबर. त्याच्यानंतर बघा पीपल. पीपल तर तुम्हाला नंतर सांगतो. बघा, नंतर काय? बंच. आता तुम्ही बंच म्हणलं तर बघा की जुडगा, बरोबर. मग तो कशाचाही असू शकतो, पण तो काय प्रेझेंट करतोय? एकालाच, बरोबर. आता ज्यावेळेस तुम्ही क्लास हे वापरणार, त्याच्या पुढे जे तुम्हाला क्रियापद वापरायचंय हे नेहमी कसं असणार? एकवचनी असणार. लक्षात ठेवा, काय असणार? एकवचनी असणार. आता ह्याचा आपण पाहूयात एकाच जातीच्या, आधीच्या ह्याच्यामध्ये काय होतं कॉमन Noun मध्ये एकाच प्रकारच्या, पण आता इथं काय, एकाच जातीच्या किंवा समान असणाऱ्या अनेक व्यक्ती किंवा ठिकाणे किंवा पदार्थ किंवा तुमचं काय वस्तू ह्यांना आपण जे संबोधित करतो एकाच नावाने, त्याला आपण काय म्हणणार? Collective noun. म्हणजे बघा, आता इथं तुम्हाला उदाहरण दिलं मी, क्लास, टीम, फॅमिली, काय ते एकाच जातीचे आहेत ना, किंवा एकाच काय वर्गात येणार आहे, राईट. त्यावेळेस आपल्याला काय म्हणायचं त्यांना? Collective noun. आता बघा, कलेक्टिव्ह Noun वापरताना लक्षात काय ठेवायचे की हे एका काय करताय, ग्रुपला प्रेझेंट करताय, मग त्याच्यामुळे त्याच्या पुढे तुम्हाला काय वापरायचंय, नेहमी एकवचनी क्रियापद वापरायचंय. बघा, ह्याला काही असे आहेत की समुदायवाचक नामं. बघा, पीपल लोकांचा ग्रुप आहे, नंतर कॅटल म्हणजे गुरेढोरं आहे की नाही, त्याच्यामध्ये अनेक प्रकारची गुरेढोरे आहेत. बघा, ह्यांचं तुम्हाला लक्षात काय घ्यायचं की परंतु काही समुच्चयवाचक नामे नेहमीच अनेक वचनी वापरली जातात. म्हणजे ह्यांच्या पुढं तुम्हाला जे कुठलं क्रियापद घ्यायचं काय करावं लागणार तुम्हाला, ते अनेक वचनी घ्यावं लागणार. ओके, बघा ह्याच्यामध्ये काय तुम्हाला डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये 100% कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ॲबस्ट्रॅक्ट Noun आणि मटेरियल Noun या दोघांचा आपण अभ्यास करू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.